अमित शाह, या भाजप सरकारचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय? हे गडीपार अमित शहाचं करायचं काय? या गडीपार अमित शहाचं करायचं काय?
केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचा शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आला निषेध. बीड प्रतिनिधी. सर्वोच्च सभागृहात अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अपशब्द वापरल्याने राज्यभरात त्यांचे पडसाद उमटले आहेत. त्याचबरोबर आज बीडमध्ये देखील उद्धव ठाकरे शिवसेनेच्या वतीने काळ्या फिती लावून निदर्शने करण्यात आली. यावेळी अमित शहा यांची हकालपट्टी करण्यात यावी अशी देखील मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आली. ऐकूयात पदाधिकाऱ्यांचे काय म्हणणे आहे ते.
आज अख्ख्या भारताला काळीमा फासणारी जी घटना आहे, एखाद्या केंद्राच्या मंत्र्यांनी एक महामानवाविषयी ज्यांनी भारताची घटना लिहिली त्यांच्याविषयी जर आपण अशा पद्धतीचं वक्तव्य करत असाल तर आपण खऱ्या अर्थाने या देशाच्या विरोधात कारवाई करतायत अशी भावना पूर्ण भारत देशात तयार झालेली आहे. आणि ही जी लाट आहे ही नक्कीच या भाजपाला समजायला पाहिजे की अशा मंत्र्यांचा तात्काळ राजीनामा घेतला पाहिजे, अशी मागणी आमच्या उद्धव ठाकरे गटाच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने, दोन्ही जिल्हा प्रमुखांनी सर्वांच्या वतीने या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे करत आहोत.
बघतात लोकसभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे अपशब्द अमित शहानी बोललेत, सर्वप्रथम आम्ही त्याचा निषेध करतो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने. तुम्ही बघतात हे भाजपच्या सरकारमध्ये मस्साजोगची घटना असन, परभणीची घटना असन, हे असे घटना अनेक हे भाजप सरकार करायला लागलेलं आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्यांना भाजपला त्यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत आणि शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही या भाजपचा जाहीर निषेध करतो आणि अमित शहा चले जावं ह्याचा नारा देतो.
कार्यालयासमोर निदर्शने करतायत, काय मागण्या आहेत, काय सांगा?
या ठिकाणी बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीने, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी देशाच्या पवित्र संसदेमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी जे अपशब्द वापरले त्यांचा आम्ही बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीने पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. अशा मंत्र्याचा आम्ही धिक्कार करतो. या मंत्र्यांनी तात्काळ जनतेची, या देशातील सर्वसामान्य नागरिकांची या ठिकाणी माफी मागावी आणि त्यांना या भाजप सरकारने मंत्रिमंडळातून तात्काळ त्यांची हकालपट्टी करावी, ही सुद्धा मागणी आम्ही या निमित्ताने करत आहोत.